सुस्वागतम विद्यार्थी मित्र. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण नागरी वस्तींचे प्रकार पाहत होतो, परंतु ते कोणते प्रकार होते? कार्यानुसार असणारं प्रकार आणि त्याचं असणारं वर्गीकरण हे आपण पाठीमागच्या असणाऱ्या व्हिडिओमध्ये अभ्यासलं. त्याचप्रमाणे त्यानंतर एक घटक आहे तो म्हणजेच तक्ता क्रमांक तीन पॉईंट दोन या ठिकाणी दिलेला आहे. मग त्या तक्त्यामध्ये तीन कॉलम आहेत. काय आहेत? कार्य हा पहिला कॉलम आहे, दुसरा आहे महाराष्ट्रातील शहरांची नावे आणि तिसरा कॉलम आहे महाराष्ट्राबाहेरील शहरांची नावे. मग आपण जी पाठीमागच्या असणाऱ्या व्हिडिओमध्ये कार्यानुसार असणारं वर्गीकरण अभ्यासलं, मग त्यामध्ये आपण पाहिलं की एखाद्या शहरामध्ये एक विशिष्ट असं कार्य चालतं आणि त्यामुळे त्या शहराला प्रशासकीय शहरं किंवा औद्योगिक शहरं किंवा वाहतूक व्यवसाय किंवा खाणकाम व्यवसाय, शैक्षणिक सुविधांचं असणारं व्यवसाय किंवा शैक्षणिक विकास झालेलं शहर अशा वेगवेगळ्या नावाने आपण ओळखत होतो किंवा पाहिलं. अगदी त्याचप्रमाणे या ठिकाणी या चार्टमध्ये काय करायचं आहे, महाराष्ट्रातील असणारी शहरं, मग ते प्रशासकीय असतील, ते महाराष्ट्रातील शहरांच्या नावं जे आहेत, कॉलम आहे त्या त्याच्यामध्ये लिहायचे आहेत. मग महाराष्ट्राबाहेरील प्रशासकीय शहरांची नावं लिहायची आहेत. मग उदाहरणार्थ पहिला घ्या त्यामधला प्रशासकीय शहरं. महाराष्ट्रातील प्रशासकीय शहरं कोणती तुमच्या दृष्टीनं किंवा अगदी आपल्या सर्वांच्या सर्वांना ज्ञात असलेली शहरं आहेत पहा, जे महाराष्ट्रामध्ये हिवाळी अधिवेशन आणि उन्हाळी अधिवेशन होणारी जी दोन शहरं आहेत, ही दोन शहरं प्रशासकीय शहरं म्हणून त्या ठिकाणी ओळखली जातात. महाराष्ट्रातील प्रमुख महाराष्ट्रातील शहरं ओळखली जातात. मग त्यामधील असणारं मुंबई आणि नागपूर ही हिवाळी आणि उन्हाळी अधिवेशनं होणारं किंवा या दोन शहरातून महाराष्ट्राचं प्रशासन चालवलं जातं. अगदी त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्याची जी काही शहराचं ठिकाण आहे ते ते देखील एक काय आहे, महाराष्ट्रातीलच आहे आणि त्या असणाऱ्या शहराला प्रशासकीय शहर म्हणून ओळखतो. जसं की जिल्ह्याचे नाव असणारे किंवा जिल्ह्याचं प्रमुख असणारं शहर पुणे, सोलापूर, सांगली किंवा कोल्हापूर यासारखे जी काही जिल्ह्याचं नाव असणारं या असणाऱ्या शहरातून त्या पूर्ण जिल्ह्याचं प्रशासन चालवलं जातं. मग अशी शहरं जी काय असतील ती सर्वच शहरं येतील, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याची शहरं येतील. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला प्रशासकीय शहरामधील महाराष्ट्रातील शहरांची नावं या ठिकाणी सांगता येतात. मग त्यामधील मुंबई आणि नागपूर हे सांगता येत महत्त्वाचं. मग अगदी याचप्रमाणे महाराष्ट्राबाहेरील असणारी शहरांचं आपण देखील नावं सांगू शकतो. महाराष्ट्राच्या बाहेरील असणारी उदाहरणार्थ दिल्ली, प्रशासन शहर आहे. या दिल्लीतून मोठ्या प्रमाणात किंवा देशातील सर्व राज्यांचं प्रशासन चालवलं जातं. त्यानंतर गांधीनगर असेल किंवा प्रत्येक राज्याची राजधानी असतील, महाराष्ट्राच्या बाहेर असणारी जी काही राज्य आहेत या प्रत्येक राज्याची जी काही राजधानीचं शहर आहे या शहरातून प्रशासन चालवलं जातं. म्हणजे या पद्धतीने प्रशासकीय शहरांची महाराष्ट्राच्या आतील असणारी शहरांची नावं सांगता येतात आपल्याला, मुंबई, नागपूरसारखी, आणि बाहेरील असणारी गांधीनगर किंवा प्रत्येक राज्याच्या राजधानीचं शहर हे सांगता येतं. त्यानंतर दुसरं आहे पहा कार्य काय आहे, औद्योगिक. म्हणजेच ज्या शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उद्योगधंदे चालतात त्या शहरांना औद्योगिक शहर असं म्हणतो. मग उदाहरणार्थ इचलकरंजी असेल, पिंपरी चिंचवड असेल, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील असणारी शहरांमध्ये उद्योगधंदे स्थापन झालेले आहेत. मग त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे उद्योगधंदे आहेत आणि म्हणून मग महाराष्ट्रातील शहरांच्या नाव असणारा जो कॉलम आहे त्यामध्ये पिंपरी चिंचवड किंवा इचलकरंजी यासारख्या शहरांची नावं किंवा यापेक्षा वेगळ्या शहरांची नावं तुम्ही लिहू शकता. त्यानंतर उद्योगधंद्यामध्ये औ म्हणजेच औद्योगिकरणामध्ये महाराष्ट्राच्या बाहेरील असणाऱ्या शहरांची देखील नावं आपण लिहू शकतो, सांगू शकतो. म्हणजेच सुरत असेल किंवा इंदोर असेल यासारखी महाराष्ट्राच्या बाहेरील शहरांची नावं सांगता येतात आपल्याला. त्यानंतर तिसरा प्रकार आहे कार्याचा, म्हणजेच वाहतूक. वाहतूक कार्यानुसार प्रसिद्ध असणारी शहरं महाराष्ट्रातील कोणती आहेत? अहमदनगर असेल, पुणे असेल, नागपूर असेल. या शहरांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रस्ते किंवा वेगवेगळ्या प्रकारचे लोहमार्ग यांचं जाळं निर्माण झालेलं आहे आणि त्याचमुळे या शहरांमध्ये काय झालेलं आहे, वाहतुकीचा विकास झालेला आहे, एक केंद्र बनलेलं आहे आणि म्हणून त्या शहरांचा या ठिकाणी आपल्याला उल्लेख करता येतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या बाहेरील शहरांचं जर आपण पाहिलं वाहतुकीच्या बाबतीत, त्यामध्ये चेन्नई असेल किंवा दिल्ली असेल, या असणाऱ्या शहरातून मोठ्या प्रमाणात वाहतूक केली जाते, म्हणून त्याच शहरांना वाहतूक केंद्र म्हणून देखील ओळखलं जातं. त्यानंतर कार्यानुसार असणारा चौथा प्रकार आहे तो म्हणजेच व्यावसायिक असणारी शहरं. उदाहरणार्थ वाशी असेल, महाराष्ट्रातील जर पाहिलं तर वाशी किंवा कोल्हापूर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात व्यवसाय निर्माण झालेले आहेत. मानवाला रोजगार किंवा नोकरीच्या खूप मोठ्या संधी त्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि म्हणून त्या असणाऱ्या शहरांना व्यावसायिक शहरं, महाराष्ट्रातील व्यावसायिक शहरं म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या बाहेरील असणारी व्यावसायिक शहरांचा जर विचार केला तर सुरत असेल किंवा अहमदाबाद असेल यासारख्या शहरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे उभारलेले आहेत किंवा व्यवसाय वेगवेगळ्या प्रकारचे लहान मोठ्या स्वरूपाचे व्यवसाय त्या ठिकाणी केले जातात आणि म्हणूनच या सुरत किंवा अहमदाबाद या शहरांचा आपण महाराष्ट्राच्या बाहेरील व्यावसायिक शहरं म्हणून आपण त्याचा नामोल्लेख करू शकतो.
त्यानंतर असणारं कार्यानुसार असणारा पुढचा प्रकार आहे तो म्हणजे खाणकाम. आता महाराष्ट्राच्या आतमध्ये असणाऱ्या काही शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात खाणकाम किंवा शहराच्या लगत मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचं खाणकाम केलं जातं. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची खनिजे ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी त्या खनिजांचं उत्खनन करणं किंवा दगडी कोळशाचं उत्खनन करणं यासाठी काही ठराविक शहरं प्रसिद्ध आहेत. उदाहरणार्थ महाराष्ट्रातले जर पाहिलं तर चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा या शहरांचा महाराष्ट्रामधील खाणकाम शहरं म्हणून ओळखले जातात. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या बाहेरील शहरांचा जर विचार केला तर पन्ना असेल, सिंगभूम असेल, दिब्नोई असेल, त्याचप्रमाणे कोयाली असेल, या ठिकाणी देखील खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारच्या खनिजांची खाणी आहेत किंवा साठे आहेत आणि त्याचमुळे त्या ठिकाणी काय होते, खनिजांचं उत्खनन केलं जातं आणि खाणकाम व्यवसाय चालतो. म्हणून या अशा शहरांना उदाहरणार्थ पन्ना किंवा सिंगभूम, दिब्नोई, कोयाली या महाराष्ट्राच्या बाहेरील असणाऱ्या शहरांना देखील खाणकाम शहरं म्हणून ओळखले जातात. त्यानंतर असणारा पुढचा कार्यानुसार असणारा छावणी म्हणजे संरक्षणाच्या दृष्टीनं महत्त्वाचे असणारे जी शहरं आहेत, मग महाराष्ट्रातील असणारे अहमदनगर असेल, नाशिकमधील देवळाली असेल, पुण्यामधील खडकी असेल, या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काय आहेत, या सैनिकांना ट्रेनिंग दिलं जातं किंवा त्या ठिकाणी त्यांची एक मोठी शस्त्रसाठा करून ठेवण्याची ठिकाणं आहेत. मग अशा असणाऱ्या ठिकाणाला आपण छावणी असं म्हणतो आणि त्यामुळं त्या असणाऱ्या शहरांचा काय होतो, छावणी शहर म्हणून ओळखलं जातं. मग त्याप्रमाणे त्याच बरोबर महाराष्ट्राच्या बाब बाहेरील जर पाहिलं तर छावणी असणारी शहरं बेळगाव असेल, डेहराडून असेल, सागर असेल, पुंछ असेल, भोपाळ असेल, यासारख्या शहरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काय केलेलं आहे, शस्त्रसाठा किंवा त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं सैनिकांना ट्रेनिंग दिलं जातं आणि म्हणून त्या शहरांना काय म्हटलं जातं आहे, छावणी केंद्र किंवा छावणी शहर म्हणून ओळखलं जातं. त्याचप्रमाणे शैक्षणिकदृष्ट्या जर विचार केला तर ज्या ठिकाणी शिक्षणाचा विकास झालेला आहे, वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण घेतलं जातं अशा किंवा वेगवेगळ्या प्रकारची विद्यापीठं ज्या ठिकाणी आहेत अशा असणाऱ्या शहरांना शैक्षणिक शहर म्हणून ओळखलं जातं. उदाहरणार्थ पुणे असेल, नाशिक, मुंबई, नागपूर या ठिकाणी महाराष्ट्रातील हे शहरांची नावं सांगता येतात. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या बाहेरील या शैक्षणिकदृष्ट्या विकास पावलेल्या शहरांमध्ये बनारस असेल, कोटा असेल, नालंदा असेल, यासारख्या शहरांचं आपल्याला नावं सांगता येतात. त्यानंतर धार्मिकदृष्ट्या जर विचार केला तर काही संत असतील किंवा काही देवांच्या मंदिरांमुळे त्या असणाऱ्या ठिकाणाला महत्त्व आलेलं आहे. मग अशा प्रकारची महाराष्ट्रातील जर पाहिलं तर शिर्डी असेल, पंढरपूर असेल, तुळजापूर असेल, या ठिकाणी एक तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं. म्हणजे धार्मिकदृष्ट्या त्या असणाऱ्या शहराचा विकास झालेला आहे, धार्मिकतेतून विकास झालेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या बाहेरील जर पाहिलं तर तिरुपती असेल, वैष्णवी देवी असेल किंवा जगन्नाथपुरी असेल किंवा अमृतसर असेल, या ठिकाणी काय आहे, तीर्थक्षेत्र किंवा पावनक्षेत्र म्हणून ओळखले जातात. मग अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या धर्माचे किंवा जातीचे लोक काय करतात, धार धार्मिक श्रद्धेतून त्या ठिकाणी काय होत असतात, एकत्रित येत असतात आणि त्यातूनच त्यांचा त्या शहराचा विकास होत असतो. त्याचप्रमाणे कार्यानुसार जर पाहिलं तर पर्यटन. आता पर्यटन म्हणजेच निसर्गरम्य ठिकाण असेल, सागरी किनारा असेल किंवा उंच ठिकाण असेल, अशा ठिकाणी लोकांना जाणं किंवा लोक पसंत करतात. मग अशी ठिकाणं महाराष्ट्रातील जर पाहिलं तर महाबळेश्वर असेल, माथेरान असेल, कोल्हापूर असेल, वेरूळ, भीमाशंकर अशा शहरांचं आपण पर्यटन शहरं महाराष्ट्रातील सांगता येतात. अगदी त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या बाहेरील शहरांचा जर विचार केला तर आग्रा असेल, सिमला किंवा उटकमंड, गोवा असेल किंवा दार्जिलिंग असेल, गांधीनगर असेल, सॉरी गांधीसागर असेल, अशा ठिकाणी हे पर्यटक म्हणून मोठ्या पर्यटक लोक मोठ्या संख्येने एकत्रित येत असलेले दिसतात. म्हणून त्या शहरांना पर्यटक का चं कार्य करणारी शहरं म्हणून ओळखले जातात. नगरामध्ये एकाच प्रकारचं कार्य चालत नसून त्या ठिकाणी विविध प्रकारचे कार्य चालत असतात. त्यातील एखादे कार्य प्रमुख असतं म्हणून त्या शहराला किंवा त्या नगराला त्याचं आकार मोठा होतो किंवा त्याचं नगरामध्ये रूपांतर होत असतं. मोठ्या नगरामध्ये महानगरांमध्ये रूपांतर होत असतं किंवा कालानुसार होणाऱ्या हा बदल नगरातील कार्यांमधील गुंतागुंत वाढत जाते. कारण पूर्वी ज्या ठिकाणी त्या नगराची स्थापना झालेली आहे किंवा एखादा उद्योग स्थापन झालेला आहे त्यावेळेस त्या नगरामध्ये एकच कार्य चालत होतं, परंतु आज त्या कार्यावर आधारित अनेक लहान मोठे स्वरूपाचे व्यवसाय त्या असणाऱ्या नगरामध्ये सुरू झालेले आहेत आणि त्यामुळेच काय झालेले आहेत, त्या नगराच्या कार्याची एक प्रकारची गुंतागुंत वाढत चाललेली आहे. या नगरांच्या महानगरांचा आकारही विस्तृत होत चाललेला आहे. जो काही नगर आहे किंवा महानगर आहे त्याचा आकार वाढत चाललेला आहे.
मग त्या असणाऱ्या नगराचा कार्यात बदल होत चाललेला आहे. म्हणजेच हे बदल प्रामुख्याने भूमी उपयोजन या रचनात्मक बदल या संदर्भात घडून येत असतो. म्हणजेच त्या नगराच्या भोवताली किंवा त्या नगरामध्ये असणारी जी काही जमीन आहे त्या जमिनीचा किंवा भूमीचा कशा प्रकारे वापर केलेला आहे या संदर्भात त्या ठिकाणी बदल होत गेलेला दिसतो. आलं लक्षात? त्यानंतर पुढचा घटक आहे तो म्हणजेच भूमी उपयोजन. भूमी उपयोजन पाहण्याच्या अगोदर या ठिकाणी आपल्याला एक ॲक्टिव्हिटीज दिलेली आहे, पहा, करून पहा. मग त्या ठिकाणी काय करायचं आहे, शिक्षकांसह खालील कृती वर्गात करायची आहे. आपण निरीक्षण करायचं आहे आपल्या भागातलं आणि त्या असणाऱ्या भागाचं जो आधारे काय असेल ती माहिती गोळा करायची. मग त्यामध्ये पहिला आकडा दिलेला आहे, तुमच्या गावाचा नगराचा नकाशा मिळवायचा आहे. तुमचं जे काही वस्ती असेल, गाव असेल, त्या गावाचा तुम्ही काय करायचं आहे, नकाशा मिळवायचा आहे. मग त्यातील त्यासाठी तुम्ही गुगल अर्थ जे आपलं ॲप आहे मोबाईलमधलं, त्या असणाऱ्या ॲपच्या मदतीनं देखील आपण घेऊ शकतो. म्हणजेच गावाचा नकाशा असेल किंवा नगराचा नकाशा असेल. एवढंच नाही तर तुमच्या शाळेचा किंवा कॉलेजचा नकाशा तयार करू शकता तुम्ही. आपल्याला जरी नाही भेटला तरी तुम्हाला शाळा कशी आहे, शाळेच्या पूर्वेला कशी प्रकारची इमारती आहे, कुठं जागा रिकामी आहे, उत्तरेला काय आहे, दक्षिणेला काय आहे, पूर्व पश्चिमेला काय आहे, हे तुम्ही नकाशा तयार करू शकता. मग या असणाऱ्या नकाशामध्ये त्यांनी काय सांगितलेलं, नकाशा तयार करत असताना किंवा असणाऱ्या गावाचा किंवा नगराचा नकाशामध्ये दुसरा आकडा सांगितलेला आहे त्याने की या नकाशात परिसर व आसपासचे रस्ते दिसायला हवेत. म्हणजे जो काही नकाशा निवडणार आहे तुम्ही, उदाहरणार्थ शाळेचा आपल्या दाते प्रशालेचा निवडला तुम्ही, तर त्या असणाऱ्या शाळेच्या भोवताली किंवा समोर पाठीमागं असणारे जे रस्ते आहेत हे रस्ते दिसले पाहिजेत. मग तुम्ही असा प्रकारचा हाताने पेन्सिलने छोट्याशा कागदावरती नकाशा तयार करू शकता, चित्र काढू शकता. तोच असणारा नकाशा आपण झेरॉक्सच्या मदतीनं त्याचं झूम करून तोच मोठा आकार करायचा आहे आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली नकाशात दाखवल्याप्रमाणे परिसर चालत फिरायचा आहे. जो नकाशा तुम्ही उदाहरणार्थ शाळेचा काढलेला आहे, तयार केलेला आहे, चित्र काढलेलं आहे, मग तो असणारा शेजारचा प्रदेश जो जो काही आहे, पूर्वेकडील असेल, उत्तरेकडील असेल, पश्चिमेकडील असेल किंवा दक्षिणेकडील भाग असेल, जो काही शाळेचा भाग आहे तो तुम्ही चालत फिरायचा आहे.
आणि खालील सूचनेनुसार त्या असणाऱ्या नकाशात क्षेत्र आरेखित करायचं आहे. म्हणजेच जे जे काही चित्र आहे सांगितल्याप्रमाणे खाली सांगितलेलं आहे पाहतेने त्याप्रमाणे त्या असणाऱ्या चित्रामध्ये किंवा तुमच्या नकाशामध्ये शाळेच्या तुम्ही रंग भरायचे आहेत. आता तुम्हाला माहिती आहे, आपण अकरावीमध्ये अभ्यासलेला आहे, आपण सूची म्हणतो पहा. सूची म्हणजे एक एखाद्या नकाशामध्ये एखादं ठिकाण दाखवण्यासाठी आपण विशिष्ट अशी शेडिंग करत होतो आणि तेच शेडिंग आपण काय करायचं किंवा पेन्सिलने देखील रंगवत होतो. अगदी त्याचप्रमाणे या ठिकाणी देखील काही ठराविक अशा इमारतींना, मोकळ्या जागेला, रस्त्याला किंवा शाळेला, प्रशासकीय कार्या कार्यालयांना वेगवेगळ्या प्रकारचे रंग द्यायला सांगितले आहेत पहा. मग त्यानुसार आपल्याला काय करायचे आहेत, रंग द्यायचे त्या नकाशामध्ये. खूप सोपं आहे. मग या ठिकाणी दोन कॉलम दिलेले आहेत पहा. भूमी उपयोजन, तुम्ही जो काही नकाशा काढलेला आहे मग त्यामध्ये सर्वच भागामध्ये इमारत आहे किंवा सर्वच भागामध्ये रस्ते आहेत असं नाही. काही भाग मोकळा असेल, काही भागामध्ये इमारत असेल, काही ठिकाणी दुकानं असतील, काही ठिकाणी रस्ता असेल, आहे ना. मग त्या असणाऱ्या भूमी उपयोजनाचा आपल्याला वेगवेगळ्या रंगाने दाखवायचे आहेत. उदाहरणार्थ पहा, उद्यानं किंवा मोकळी जागा. आता शाळेच्या समोर किंवा पूर्वेला, पश्चिमेला, दक्षिणेला, उत्तरेला मोकळी जागा आहे का किंवा उद्यान आहे का? जर असेल तर त्या ठिकाणी हिरवा रंग द्यायचा आहे तेवढ्याच भागाला. त्यानंतर दुसरं सांगितलेलं आहे घरे किंवा सदनिका, म्हणजे ज्या ठिकाणी घरं किंवा इमारती ज्या आहेत त्यांना कसा गडद लाल रंग द्यायचा आहे. त्याचप्रमाणे दुकानं, व्यापारी गाळा असतील किंवा मॉल असतील त्यांना फिकट निळा रंग द्यायचा आहे. सार्वजनिक इमारती असतील, कार्यालये, शाळा, महाविद्यालये, बस किंवा लोहमार्ग स्थानकं जे आहेत यांना त्या ठिकाणी फिकट लाल रंग द्यायचा आहे. तेवढ्याच क्षेत्रापुरता लाल रंग द्यायचा किंवा जसं सांगितलं त्या प्रकारे द्यायचा. त्यानंतर शेती म्हणजे कृषी असेल, कृषीला पिवळा रंग द्यायचा आहे जिथं शेती आहे. आता उदाहरणार्थ या आसपास शाळेच्या आसपासचा प्रदेश जर आपण पाहिला तर या ठिकाणी शेती नाही आहे, मग या ठिकाणी पिवळा देखील रंग येणार नाही. जर तुमच्या गावाचा असेल नकाशा तर तुमचा त्या ठिकाणी शेती देखील येणार आहे आणि त्या ठिकाणी पिवळा रंग द्यायचा. त्यानंतर जलरूप, जलरूप म्हणजे नदी किंवा सरोवर किंवा तळी, तलाव असतील यांचं जर त्या ठिकाणी अस्तित्व असेल किंवा ठिकाण असेल तर त्या ठिकाणी गडद निळा रंग द्यायचा आहे. त्यानंतर वाहतूक व्यवस्था म्हणजेच रस्ते वाहतूक असेल किंवा रस्ते असतील किंवा लोहमार्ग असेल किंवा रेल्वेचा जो काही रूळ आहे ही रूळ असेल तर त्या असणाऱ्या रुळाला किंवा रस्त्याला काळा रंग द्यायचा आहे. म्हणजे या ठिकाणी काय केलेलं आहे, प्रत्येक घटकाची माहिती सांगण्यासाठी त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्याचं नाव लि न लिहिता आपल्याला तो भाग किंवा ती असणारी भूमी, ती असणारी इमारत विशिष्ट अशा रंगाने काय करायचं आहे त्या ठिकाणी दाखवायचं आहे. मग त्यानंतर त्यांनी पाचवा आकडा सांगितलेला आहे सूचीशिवाय. आता या सूचीमध्ये म्हणजेच भूमी उपयोजन या असणाऱ्या कॉलममध्ये वेगवेगळ्या प्रकारची नावं लिहिलेली आहेत. या व्यतिरिक्त जर एखादा प्र इमारत असेल किंवा जागा मोकळी असेल किंवा वेगळं काहीतरी असेल तर त्यासाठी तुम्ही वेगळा रंग वापरून सूची तयार करून तुम्ही त्यामध्ये दाखवू शकता. त्यानंतर सहा नंबरचा आकडा सांगितलेला आहे, यावरून तुम्हाला इमारतीचा प्रकार व परिसराची भूमी कोणत्या गोष्टींनी व्यापली आहे ते कळते. म्हणजेच अशा प्रकारचं जर आपण प्रयोग केला किंवा आपण हे केलं, त्याला काय म्हणायचं, कृती केली, तर आपल्या असणाऱ्या परिसराचा जो भाग आहे या भागाची आपल्याला माहिती मिळते. त्यानंतर सातवा आकडा सांगितलेला आहे की वर्गात परतल्यावर परिसरातील कोणत्या भूमीसाठी जास्त जमीन वापरली गेली आहे यावर चर्चा करा. मग आपण जो काही नकाशा निवडलेला आहे किंवा क्षेत्र निवडलेलं आहे त्या क्षेत्रातून जास्तीत जास्त जागा कशासाठी वापरली गेलेली आहे. उदाहरणार्थ आपण एखाद्या खेडेगावाचा जर नकाशा घेतलेला असेल तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त जमीन ही शेतीसाठी वापरलेली असावी. एखाद्या शहराचा निवडला तर जास्त त्यामध्ये जास्तीत जास्त इमारतीसाठी म्हणजेच राहणाऱ्या राहण्यासाठी घरं बांधण्यासाठी किंवा इमारती बांधण्यासाठी किंवा वेगवेगळ्या प्रकारची कार्यालये, ऑफिस किंवा गाळे किंवा दुकानं यासाठी वापर केलेला असेल. म्हणजे आपण निवडलेला जो काही भाग आहे परीक्षणासाठी त्या असणाऱ्या भागातील जास्तीत जास्त जमीन किंवा भूमी कशासाठी वापरलेली आहे याची शिक्षकांसोबत आपण काय करायची, चर्चा करायची. यातून या निरीक्षणातून आपल्या असं लक्षात येईल की आपल्या जमिनीचा वापर विविध पद्धतीने केला जातो आहे. अगदी नदी किंवा झाडे ही जर पाहिली तर नैसर्गिकरित्या जमीन व्यापतात.
तर रस्ते, इमारती या मानवाकडून जमिनीवर बांधल्या गेल्या जातात आणि म्हणूनच त्यांना काय म्हटलेलं आहे, आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळी जमीन वापरली जाते. मानव भूमीचा वापर निवासा राहण्यासाठी किंवा निवासासाठी किंवा व्यवसायासाठी, उत्पादनासाठी किंवा मनोरंजनासाठी अशा वेगवेगळ्या कार्यासाठी त्या ठिकाणी काय करत असतो, वापर करत असतो आणि आपल्याला ते आपल्यासमोर सांगता येतं. त्यानंतर पुढचा घटक आहे तो म्हणजेच भूमी उपयोजनाचे वर्गीकरण. आता जमिनीचा वापर केलेला आहे, मग हा वापर ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये एकाच कार्यासाठी वापरलेले आहे असं नाही. ग्रामीण भागातील असणारी भूमी वेगवेगळ्या कारणासाठी वापरली जाते किंवा शहरी भागातील किंवा नागरी भागातील असणारी जी भूमी आहे त्या भूमीचा वापर वेगळ्या कारणासाठी केला जातो किंवा वेगळं कार्य करण्यासाठी त्या ठिकाणी त्या असणाऱ्या भूमीचा वापर केला जातो. ग्रामीण भागातील भूमी असेल किंवा नागरी भागातील भूमी असेल याची आपल्याला एक प्रकारे तुलना करायची आणि म्हणजेच या ठिकाणी खऱ्या अर्थानं भूमी उपयोजनाचे वर्गीकरण दोन गटामध्ये केलेलं आहे पहा. त्यामध्ये ग्रामीण भूमी उपयोजन आणि दुसरं आहे नागरी भूमी उपयोजन. म्हणजेच ग्रामीण भागात असणारं श भूमीचा वापर वेगळ्या कारणासाठी केलेला आहे, तर शहरी भागातील असणाऱ्या भूमीचा वापर वेगळ्या कारणासाठी केलेला दिसतो. हे आपल्याला जे काही वर्गीकरण आहे ग्रामीण आणि शहरी भागाचं भूमीचं केलेलं नियोजन हे आपल्याला पुढच्या असणाऱ्या व्हिडिओमध्ये अभ्यासायचं. धन्यवाद.